आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गोपाळकाला म्हणजेच दहीहंडी उत्सव याविषयी माहिती बघणार आहोत. श्रावण महिन्यात वद्य अष्टमी या तिथीला मोठ्या उत्साहात गोकुळाष्टमी म्हणजे कृष्ण जन्मदिवस साजरा केला जातो. या निमित्ताने गोपाळकाला किंवा दहीहंडी उत्सव साजरा केला जातो. जन्माष्टमीचा सण श्रीकृष्णाच्या जन्माचे प्रतीक म्हणून साजरा करण्यात येतो. श्रीकृष्णाला बालपणी दही, दूध, लोणी या पदार्थांची आवड होती. श्रीकृष्णापासून दह्याचे रक्षण व्हावे यासाठी यशोदा दह्याची हंडी उंच ठिकाणी किंवा शिक्यावर ठेवत असे, पण श्रीकृष्ण तिथपर्यंत पोहोचण्यात यशस्वी होत असे. यासाठी त्यांचे मित्र त्यांना मदत करत असत. या घटनेची आठवण म्हणून सर्वत्र दहीहंडीचा उत्सव साजरा केला जातो. दहीहंडीच्या वेळी तरुण एक संघ तयार करून त्यात सहभागी होतात. विविध मंडळे या उत्सवादरम्यान उंचावर दह्याने भरलेली हंडी, छोटे मडके लावतात. ही हंडी तरुणांची विविध मंडळे फोडण्याचा प्रयत्न करतात. हा एक प्रकारचा खेळ आहे, ज्यात बक्षीसही दिले जाते. यावेळी गोविंदा आला रे च्या घोषणांनी आजूबाजूचा परिसर दुमदुमून जातो. भारतातील विविध ठिकाणी वेगवेगळ्या धार्मिक परंपरेनुसार दहीहंडी साजरी करण्यात येते. आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये हा सण उत्तलोत्सवम म्हणून साजरा केला जातो. हंडी फोडणाऱ्या मंडळांना विविध भेटवस्तू देऊन गौरविण्यात येते. मुलांप्रमाणेच मुली देखील धाडस दाखवून थरावर थर लावून हंडी फोडतात. श्रीकृष्ण काजमंडळात गायी चारताना स्वतःची व सवंगड्यांच्या घरून आणलेल्या शिदोऱ्या एकत्र करून त्या खाद्यपदार्थांचा काला करून सर्वांसह भक्षण करत असे. या कथेला अनुसरून पुढे गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी काला करण्याची व दहीहंडी फोडण्याची प्रथा पडली.
या उत्सवात सेलिब्रिटी देखील हजेरी लावतात आणि अनेक मोठी मंडळी या उपक्रमात सहभागी होत तरुणांना प्रोत्साहन देत उत्साह वाढवतात. अशा प्रकारे गोपाळकाला हा उत्सव मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरा केला जातो. असेच नवनवीन विषयांवर आधारित व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.